राज्यातील शेतकऱ्यांसाठी संध्याकाळच्या आताच्या महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्या आपण या बातमीपत्रात बघणार आहोत. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रात सुरुवात करूया. पहिल्यांदाच भारतीय डाळिंब समुद्री मार्गाने ऑस्ट्रेलियाला पाठवण्यात अपडेला यश आलेलं आहे. शेतकऱ्यांनो, बाजरीच्या भावात वाढ, सोयाबीन, कापूस, लसूण आणि कारल्याचे बाजारभाव, त्यामुळे बाजरी जास्तीत जास्त उत्पादन घ्यावं. उष्णतेचा पारा वाढल्याने फळांची मागणी वाढली. रसाळ फळांमध्ये ग्लुकोजची मात्रा भरपूर. दोन ते तीन महिन्यात अजून दर वाढण्याची शक्यता. कोकणातील काजूला हमीभाव द्या, शासनाच्या आयात धोरणाचा कोकणातील कागू काजू बागायतदारांना मोठा फटका बसत असल्याने मागणी केली. अन्न प्रक्रिया उद्योगात महाराष्ट्र देशात अव्वल. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना, राज्यात अन्न प्रक्रियेच्या प्रकल्पांना मंजुरी. मुंबईत उन्हाचा कहर, पारा अडोतीस पॉईंट आठवर, दोन दिवस उष्णतेचा इशारा, राज्याचं कमाल तापमान वाढत आहे. देशांतर्गत तेलबिया बाजारात मोहरी तेल, तेलबिया, सोयाबीन तेलबियांच्या किमतीत सध्या घसरण झालेली दिसत आहे. भारतात शेतीचे पावसावरील अवलंबित्व होते कमी, त्यामुळे शेतकरी हा आता शेतीतून चांगलं उत्पन्न घेताना दिसत आहे, त्यामुळे तो पावसावर अवलंबून. द्राक्ष उत्पादनात यंदा चाळीस टक्क्यांपर्यंत घट, नैसर्गिक आपत्तीचा मोठा फटका, मागणीमुळे द्राक्षांचे दर टिकून असल्याचं सध्या तरी दिसत आहे. कोकणात उष्ण दमट हवामानाचा इशारा, सांताक्रूज येथे अडतीस पॉईंट सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली दिसत आहे. कोरडवाहू क्षेत्रासाठी स्वयंसेवी संस्था ठरल्या वरदान. कोरडवाहू जमिनीला चांगलं ठेवण्यासाठी शासनाने अनेक योजना जाहीर करण्याची सुद्धा केली मागणी. पिवळा वाटाणा, हरभरा, तूर आयातीवर शुल्क लावावे, शेतकरी अभ्यासकांची केंद्र सरकारकडे मागणी. केंद्र सरकार मान्य करणार का? जायकवाडी पाटबंधारे अंतर्गत पाणीपट्टीचे सहाशे अडुसष्ट कोटी थकीत, थकीत बिलामुळे कालवा देखभाल दुरुस्तीसाठी निधी मिळेना. काबुली हरभऱ्याची बाजारात आवक सुरू, सरासरी दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. खान कृषी आयुक्तालय आत्माकडून कापूस पिशव्यांची संशयास्पद खरेदी, दोन्ही प्रक्रियेत डीबीटीला फाटा, कंत्राटदारासाठी टाळली डीबीटी. भाजीपाला फळ पिकांना उन्हाचा फटका, तापमान वाढीमुळे भाजीपाल्याची आवक कमी, शेतकऱ्यांची ओलितासाठी मोठी कसरत. जैवविविधताच मानवाला वाचवेल, ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर माधव गाडगीळ यांचे प्रतिपादन. लोक जैवविविधता नोंदवही पुस्तकाचे सुद्धा प्रकाशन. अखेर मंत्र्यांना मिळाले पी ए विशेष कार्य अधिकारी. सत्ता येऊन चार ते पाच महिने झाले, मात्र मंत्र्यांना पी ए आणि ओ एस डी नव्हते.
पंतप्रधान अन्न सूक्ष्म प्रक्रियेत बावीस हजार प्रकल्पांना मंजुरी. अंमलबजावणीत छत्रपती संभाजीनगर प्रथम तर अहिल्यानगर जिल्हा ठरला दुसरा. कांदा दोनशे ते एकतीसशे रुपयेपर्यंत दर. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये हा दर टिकून असल्याचं दिसत आहे. निर्यातक्षम आंबा नोंदणीसाठी शेवटचे दोन दिवस. शेवटच्या दोन दिवशी शेतकऱ्यांची नोंदणीसाठी झुंबड उडालेली दिसत आहे. त्यानंतर बातमी आहे, अमरावतीत सोयाबीनचे दर एक हजार रुपयाने पडले. भाव वाढण्याची शक्यता धूसर, हाच भाव राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. गुण नियंत्रण निरीक्षक धायगुडे यांना हटवण्याचे आदेश. कृषी मंत्री माजी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळात धायगुडे यांची नियुक्ती झाली होती. खानदेशात सात हजार हेक्टरवर कलिंगड लागवड. खरबूजचं उत्पादन यावेळी अल्प असताना अनेक ठिकाणी कलिंगडचंच उत्पादन झालेलं दिसत आहे. खानदेशात केळी दरात किंचित घसरण, एकवीसशे रुपये प्रति क्विंटलला मिळतोय दर. खानदेशात केळी दरात मागील आठवड्यात किंचित दर घट झालेली आहे. कृषी धोरणात कोरडवाहू शेतीकडे दुर्लक्ष झाले. राज्यातील स्वयंसेवी संस्थांनी व्यक्त केली खंत. उत्पादन वाढले पण पोषणाचे वाटोळे. राज्य ऊस उत्पादक संघाची उद्या पेठमध्ये ऊस परिषद. महाराष्ट्र ऊस उत्पादक संघाच्या वतीने ही बारावी ऊस परिषद आयोजित केली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा शेतविषयक झटपट बातम्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान.